नाही पूरी.
अ, आज सकाळी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी आम्हाला फायर कॉल आला होता आणि त्या फायर कॉलच्या अनुषंगाने वीस मिनिटात आमची गाडी या ठिकाणी पोहोचली. फायर फायटिंग चालू केलेली आहे. तर आज सकाळी साधारण साडेतीन वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे आणि आग विझवायचा प्रयत्न चालू आहे. तथापि हे जे शटर होते ते बंद होते आणि गाडीला पाणी मारायला जागा उपलब्ध होत नव्हती, त्यामुळे जेसीबी मागवून आता हे शटर जे आहे ते ओपन करून घेतलेले आहेत आणि आता फायर फायटिंग चालू आहे. लवकरच आग नियंत्रणात येईल.